राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, कांद्याची निर्यात ही काही अटी शर्तीसह भारत सरकारच्या वतीने चालू करण्यात आलेली आहे, परंतु ही निर्यात नावालाच चालू झाली असं म्हणलं तरी चालेल. कारण मित्रांनो, कालची जर परिस्थिती पाहिली तर काल गोजेडांगा येथून फक्त पाच गाड्यांची एक्सपोर्ट ही बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर त्याला बाजारभाव जर पाहिला तर गोल्टा या प्रतीचे कांदे एकोणचाळीस रुपयापासून एक्केचाळीस रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर मीडियम मोठा माल चव्वेचाळीस रुपयापासून सेहेचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल मीडियम मोठ्या मालाला बांगलादेशच्या गोजेडांगा बॉर्डर येथे निघालेला आहे. तर मित्रांनो, कांद्याची निर्यात ही फक्त नावालाच चालू आहे असं या रिपोर्टवरून सध्या तरी दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.